नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग भरती. ॲन्युअल सी टी सी जे आहे ते सिक्स्टी लॅक आहे बघा. वार्षिक पॅकेज साठ लाखाचं पॅकेज आहे आणि हे सरकारी नोकरी आहे. अर्ज दाखल करण्याची तारीख ही सतरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. नुकतीच आपण पुणे आयुक्तालयातर्फे चौऱ्याहत्तर पदांकरता आपण सिटी प्लॅनर ज्याला आपण म्हणतो, तर ती सुद्धा जाहिरात आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. आत्ता पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य कृषी विभाग भरती. तर या संदर्भामध्ये डिटेल माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग भरती इथं पहिलं जे पद आहे ते chief executive officer C E O, याच्याकरता साठ लाख रुपये प्रति वार्षिक पेमेंट आहे. Chief technical officer C T O याच्याकरता एक वॅकन्सी आहे, साठ लाख रुपये प्रतिवर्ष पेमेंट आहे. मित्रांनो, आपण एलिजिबल नसाल तर एवढे पॅकेजेसला किमान काय क्वालिफिकेशन लागतं हे सुद्धा इंटरेस्टिंग भाग असेल. त्याच्यामध्ये बघा, chief executive officer C E O याच्याकरता क्वालिफिकेशन पाहिजे ते master degree or higher in technology, engineering, इंजिनिअरिंगमध्ये किंवा टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर डिग्री असावी किंवा अलाइन डिसिप्लिनमध्ये, मॅनेजमेंट रिलेटेड डिसिप्लिनमध्ये पी एम पी, त्यानंतर similar certification preferred but not mandatory. जर असतील हे सर्टिफिकेशन तर ते प्रेफरन्स देतील, नसतील तरी काही आवश्यक पाहिजे असं काही नाही आहे. Chief technical officer C T O जे आहे तो bachelor or master degree in engineering or technology, preferably computer science, I T, E N T C, electronics या याचे इक्विवॅलंट असेल तर ते आपण अप्लाय करू शकता. Certification in cloud infrastructure, data governance, data science, information system या इथिक्स हे जर असेल तर त्यांना प्रेफर केलं जाईल. वयोमर्यादा जी आहे ते not exceeding fifty five in case of retired central and state government employee, not exceeding sixty five year. जर तुम्ही स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉय असाल तर सेंट्रल किंवा स्टेट, तर तुम्हाला सिक्स्टी फाईव्हपर्यंत वयोमर्यादेमध्ये रिलॅक्सेशन दिलेलं आहे. आणि पोस्ट टू आहे ते not exceeding forty five years. नोकरीचं ठिकाण जे आहे ते मुंबई आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन ईमेलद्वारे आहे. Applications are required to submit complete curriculum vitae. तुमचा सी व्ही जो आहे तो सी व्ही तुम्हाला या खाली जो दिलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला मेल करायचा आहे. M A H A A G R I A I at the rate Gmail dot com. निवड प्रक्रिया काय अशी होणार आहे? तुमचं नॉमिनेशन किंवा selection in consultation with selection committee असेल त्यांच्याद्वारे होऊन जाईल. अर्ज दाखल करण्याची जी काही शेवटची तारीख आहे ती सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. आणि जी वेबसाईट आहे ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती कृषी जाहिरात the कृषी आपली वेबसाईट जी आहे W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in याच्यावरतीच पण आपली मूळ जाहिरात उपलब्ध आहे. याशिवाय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे. या संदर्भामध्ये अधिक माहिती हवी असल्यास नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्याला हवी असणारी माहिती कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. तर ही होती महाराष्ट्र राज्य कृषी विभाग तर्फे ही भरती. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू अशाच सर्व काही नोकरी संदर्भामधल्या अपडेट्स घेऊन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज इथंच थांबतोय. धन्यवाद.